नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Mandas delicious kitchen. तर आज आपण झटपट होणारी अशी मॅगी बनवणार आहे. तर मी कोरियन मॅगी घेतलेली आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर पाणी गरम झालेलं आहे, मी त्याच्यात थोडंसं तेल घालून घेते आणि त्यात मी मॅगी घालून घेणार आहे. मी मॅगी अगदी दोन मिनटं उकडून घ्यायची, छान अशी सुट्टी होईपर्यंत उकडून घ्यायची. बघू शकता आपली मॅगी छान उकळलेली आहे. आता मी यातलं पाणी काढून घेणार आहे. बघू शकता मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि पाणी साईडला होण्यासाठी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. तर सगळं पाणी याच्यातलं निघून जाईल असं ताटामध्ये ठेवलं तर. तर आता आपण मॅगी बनवू. तर कढई गरम करून घेतलेलं आहे, मी तेल टाकून घेते त्याच्यात. तेलामध्ये थोडंसं बटर टाकणार आहे. पहिलं बटर टाकलं तर जळून जातं, त्याच्यामुळे मी तेलामध्ये टाकले बटर. त्याच्यामध्ये थोडासा कांदा घालून घेणार आहे मी. जास्त आपल्याला भाज्या शिजवायच्या नाहीत, थोडं थोडं फ्राय झालं की लगेच हे करून घ्यायचं. आता त्यात टोमॅटो घालून घेणार आहे, शिमला मिरची. जास्त भाज्या शिजवायच्या नाहीत, फक्त आपल्याला फ्राय करून घ्यायच्या. थोड्याशा अशा कच्च्या कच्च्या भाज्या राहिल्या ना छान टेस्ट येते मॅगीला. आणि बारीक कट केलेलं गाजर आहे, ते गाजर पण घालून घेणार आहे याच्यातच. तुमच्याकडे आणखीन भाज्या असेल तर आणखीन भाज्या टाकल्या तरी छान टेस्टी होतं. माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या, मी एवढंच घातलेलं आहे त्याच्यात. तर इथे दोन अंडी घेतलेले आहेत मी फेटून, भाज्या सेपरेट करून मी अंडा फ्राय करून घेणार आहे याच्यात. थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे आणि मीठ इथं मी टाकणार नाही, अंड्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं मी, आता मीठ नाही वापरणार. आता मसाला घालून घेते. कोरियन मॅगीमध्ये दोन मसाल्याच्या पुड्या भेटतात.
ही एक मसाल्याची पुडी होती आणि ही एक मसाल्याची पुडी आहे. दोन पुड्या भेटतात मॅगीमध्ये. छान फ्राय झालेले आता आपण मॅगी घालून घेणार आहे त्याच्यात. थोडासा सोया सॉस आणि अगदी थोडंसं विनेगर घालणार आहे मी, दोन चमचा एवढं. आता छान फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता छान रंग आलेला आहे मॅगीला आपल्या आणि छान फ्राय झालेली आहे मॅगी. तर तयार आहे आपली मॅगी झटपट अशी होणारी. बटर टाकून एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. नक्की ट्राय करा. बाय.